खालापुरातील थरमॅक्स कंपनीने तडकाफडकी काढून टाकलेले कामगार आजपासून सहकुटुंब आमरण उपोषण आंदोलन करीत आहेत. खालापुरात माझगाव येथे असणाऱ्या थरमॅक्स या कंपनीने अगदी वीस ते पंचवीस वर्ष काम करीत असलेल्या कामगारांना तडकाफडकी कामावरून कमी केले. यामुळे आता हाताला काम नसल्याने या कामगारांच्या कुटुंबावर मोठे आर्थिक संकट आले आहे. गेल्या महिन्यातच हे सारे कामगार उपोषण करणार होते, तेव्हा कंपनीने चर्चा करून ते उपोषण थांबवले होते. पण महिन्याभरात कंपनीने काहीही निर्णय न घेतल्यामुळे आजपासून या कामगारांनी आपल्या कुटुंबासह आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत कामावर घेत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, अशी या कामगारांची ठाम भूमिका आहे.
तर त्यांनी सव्वीस मेला कामावर काही कर न सांगता आम्हाला डायरेक्ट त्यांना एक तारखेला जेव्हा ते कामावर गेले बुधवारी, तर मला माहिती पण नव्हतं का असं काही झालं आहे म्हणून. जेव्हा मी आमच्या गावामध्ये आले, मी पण आशा सेविकेचं काम करते, तर ज्या टायमाला हे फर्स्ट शिफ्टला आले तर निघाले कामावर आणि त्यांना सांगण्यात आलं का त्यांना घरी पाठवण्यात आलं. आणि नंतर मग मी गावात आले तेव्हा मला समजलं का ते कामावर नाही आहेत. तर बोलले काय झालं मला पण माहिती नव्हतं अचानक, कारण काही न सांगता आणि काही चुकी नसताना कामावरून त्यांना काढण्यात आलं. हां, आणि आता दोन अडीच महिने झाले तर त्यांना कामावर नाही. आणि आता आम्ही त्याच्यामुळे कधी असं सोमवारी किती ता पंधरा तारीख ना,
आज काय
बोला.
सव्वीस तारखेला.
सव्वीस तारखेला उपोषणाचं ठरलं. तर या लोकांनी आम्हाला सांगितलं की सगळ्या कामगारांना असं आश्वासन दिलं का दोन दिवसाचा अवधी दिला, तर त्या दोन दिवसामध्ये त्यांनी दिवस वाढवले गुरुवाराला. नंतर त्याच्यानंतर परत सांगायचं हो बोलले आणि नंतर परत त्यांनी कन काहीच नाही. आता पंधरा दिवस झाले या गोष्टीला, आज घेतील उद्या घेतील, सगळं झालं, सगळ्या गोष्टी केल्या. हां, आणि मग आश्वासन देऊनसुद्धा त्यांनी काहीच हालचाल न करता मग आमच्याकडे काय पर्यायच नाही आहे आता. आणि आता आमच्यावर एव एवढी वेळ आली का आता हा जून महिना म्हटलं मुलांचं शिक्षणाचं आलं आहे ॲडमिशनचं, आम्ही काय करायचं. आणि माझी दोन मुलं आत्ता शिक्षणाला आहेत, मोठी आहेत माझी, एक सी एम ईचं परीक्षा आहे, तिला आता पैसे भरायचे आहेत आणि ते एक दहावीची परीक्षा देऊन त्याचं पण ॲडमिशन करायचं आहे. आणि आता आम्ही त्या त्याच्यावरतीच आमचं कुटुंब आहे, आम्हाला दुसरा कस दुसरा जोडधंदा पण नाही. एवढे कामगारांचे एवढे हालत आहे, काही काहींची लहान लहान मुलं आहेत. हां, मग पुढचं भविष्य आम्ही एवढं स्वप्न म्हणजे जेव्हा नोकरी दोन हजार बावीस बावीस वर्ष झाली माझं लग्न झालं, त्या वर्षी सगळ्या कामगारांना कॉन्टॅक्ट हो गेले, तर आम्ही च तीन चार हजार रुपये पगार होता. हां, आणि एव म्हणजे घरची शेती लावून आम आमचं आम्ही उदरनिर्वाह करायचो का तर आमचं भागत नसायचं. चार पाच हजार रुपये पगारात काही होत नव्हतं आणि त्या टायमाला आम्ही एवढी परिस्थिती काढली आणि आता जे हे चांगले दिवस आलेत आणि आमच्याकडून हा म्हणजे आम गरिबाची अशी स्वप्न नसतात का आम्ही काही करायचं नाही का का पुढचे पाऊल आम्ही एवढं हे केलंय सांगू नाही शकत आहे.
माझ्या मुलाच्या उपोषणाला पाठिंबा देते. गेली प बावीस पंचवीस वर्ष झाली माझा मुलगा इथं काम करतोय. माझ्या मुलाची कुठलीही तक्रार कंपनीने आम्हाला लेखी दिलेली नाही. जर कंपनीने आम्हाला लेखी दिलं असतं तर आम्हाला समजलं असतं का आपल्या मुलांनी काहीतरी कंपनीमध्ये घोल केला आहे किंवा कोणाशी भांडण केलं आहे, तर आम्हाला ते समजलं असतं. कुठलीही तुम्ही आम्हाला लेखी काही देताना न देताना तुम्ही आमच्या मुलांना डायरेक्ट घरी बसवलं. आज आमची मुलं लहान लहान आहेत, दोन मुलं शाळेमध्ये जातात, आम्ही म्हातारी म्हातारा आज वयस्कर म्हातारे आहेत, बा त्याचे वडील घरी म्हणजे वयस्कर आहेत. आज त्यांच्यावर किती मोठी ही वेळ आली उपासमाराची. वडील रोज विचारतात, बाबा तू कुठे जातो, काय करतो. आज आमच्या डोळ्यातनं रोज अक्षरशः आम्ही म्हणजे बारा एक एक वाजेपर्यंत, रात्रीच्या दोन दोन वाजेपर्यंत मुलाची वाट बघत बसतो. कशामुळे? आमच्या पोटाची रोटी एक करता घरात माणूस आहे, त्याच्यामागं आम्ही पाच सहा माणसं आहोत, खाणारी आहोत. दोन लेकरं त्याची शाळेत जाणारी आहेत. आज ही आमच्यावर वेळ कशी आली, या कंपनीने का आणली, ह्याचा आम्हाला कंपनीने लेखी द्या, हेच आमचं मागणं आहे. आम्ही दोन तीन वेळा तुम्ही आम्ही आश्वासन दिले, आम्हाला नेते आले, तुमचे पुढारी आले, त्याही सांगितलं तुम्ही माघारपाली घ्या, आम्ही तुम्हाला न्याय देतो. मग दोन वेळा आम्ही उपोषणाला येऊन तुम्ही आम्हाला न्याय देत नाही, म्हणजे हा आमचा काय गुन्हा आहे आमच्या मुलांचा? आमच्या मुलांनी काय इकडे केले गुन्हा, हे सांगा ना तुम्ही आम्हाला. हे आम्हाला लेखी द्या कंपनीने, आम्ही उपोषणाला मुलांना मागे घ्यायला सांगतो. आज आम्ही म्हणजे घरी वेळ आमची वाईट परिस्थिती आली, म्हातारी म्हातारा घरी आम्ही तडपड तडपड करताना मुलं घरी येस तोपर्यंत आमची किती मोठा हा प्रसंग वाढला. आमच्या पुढ्यातला आज ताट तुम्ही ओढून घेतलंय कारण नसताना. काय आमच्या मुलांचा गुन्हा येते?
एकोणीस वर्ष आम्ही या थर्मॅक्समध्ये काम करत होतो. जेव्हा सुरुवातीला ही कंपनी लागली तेव्हा आम्ही सुरुवातीला कामगार होतो इथे, तेव्हा कोण नाही होते. त्यावेळेस आम्ही जी कामं केली आज बावीस वर्ष, त्या टायमाला आम्हाला रेट पंचावन्न साठ रुपये होता. तिथपासून आम्ही इथे काम करतो. आणि आता जी उपासमारची वेळ कंपनी आमच्या त्याला कुठलीही नोटीस न देता डायरेक्ट आम्हाला घरी बसवलेले आहेत. पोलीस स्टेशनला एक तारखेला बोलवले आम्हाला. आम्ही पी आयनं विचारलं, साहेब काय झालं? तर साहेब म्हणतात तुम्हाला आस्थापनेतून काढण्यात आलेले आहेत. तर बोलो कारण काय त्याचा? तर म्हणतात काय नाही कारण. बोलो कारण काय नाही, आम्हाला लेखी पण काय दिलेलं आहे, मग काढले कशावर नाही पण आम्हाला माहिती पाहिजे ना. गेले अडीच महिने झाले आम्ही तेच प्रश्न विचारतो. अडीच महिने आमच्यावर उपासमारची वेळ आलेली आहे, आमचे कुटुंब आज रस्त्यावरती आलेले आहेत. तर त्याच्यामुळं जर आम्हाला कंपनीने न्याय दिला नाही तर हा आमरण उपोषण असाच करत राहणार आम्ही, ही माघार घेणार नाही.
वीस बावीस वर्ष आले. ऑक्टोबर दोन हजार पाचला आम्ही जॉईनिंग झालो कंपनी. मी दोन हजार पाचला, पण माझ्या अगोदर ती ही आमचे कामगार संघटना आहेत माझ्याबरोबर, ती ही दोन हजार तीनला, दोन हजार दोनला, म्हणजे आम्हाला वीस पंचवीस वर्ष कंपनीत थरमॅक्स केमिकल लिमिटेड मुक्काम पौतगाव, पोस्ट माझगाव या ठिकाणी आम्ही काम करत होतो. आता वीस बावीस वर्ष आम्ही काम करतो, पण कंपनीने आम्हाला कुठलीही नोटीस न देता, कुठलीही हरकत न देता एक एप्रिलपासून कंपनीने आम्हाला पोलीस स्टेशन खालापूरला नेऊन पी आयच्या समोर एक लेटर दिलं आणि सांगितलं की तुमचं हे लेटर आहे आणि एक एप्रिलपासून तुम्ही कामावर येऊ नका. तर आम्ही त्यांना जाब विचारलं का बाबा कारण काय सांगा, आम्ही काय चोरीमारी केली कंपनीत का भांडण तंटा काय केले, काहीतरी तुम्ही कारण द्या किंवा आम्हाला लेखी पत्र द्या प्रत्येकाला का बाबा ह्या कारणास्तव तुम्हाला आम्ही कमी करत आहोत. तर कंपनीने काय आम्हाला दिलेलं नाही आज अद्यापपर्यंत तरी. तर आमच्या कंपनीकडे एकच रिक्वेस्ट आहे की ज्या पद्धतीने आम्ही कंपनीत काम करत होतो त्या पद्धतीने कंपनीच्या व्यवस्थापनाने आम्हाला कामावरती हजर रुजू करून घ्यावं. कारण आज वीस पंचवीस वर्ष काम करत असताना पण कंपनी आम्हाला अचानकपणे बाहेर काढल्यानंतर आज दोन अडीच महिन्याला आज आमच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. रोजीरोटीच आमची कंपनीने डायरेक्ट हिरावून घेतल्यामुळे आम्ही आता बाहेर पडल्यानंतर मुलाबाळांचं शिक्षण आलं आहे, आता आमचे आई वडील म्हातारे झालेले आहेत, आता आमचे पण वय चाळीस पंचेचाळीसच्या वर घरामध्ये आम्ही गेलो, आम्हाला दुसऱ्या कंपनीत कुठं काम मिळू शकत नाही. कंपनीच्या व्यवस्थापनाने आमची पूर्णपणे फसवणूक करून आम्हाला बाहेर काढून ठेवले. बस आमची एकच विनंती आहे, कंपनीने ज्या पद्धतीने आम्ही कंपनीत काम करतो त्या कंपनीत कंपनीच्या व्यवस्थापनाने आम्हाला कंपनीवरती रुजू करून घ्यावे, बस बाकी काही आमची इच्छा नाही.